shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. हल्लाबोल आंदोलनात बंद गार्डन पाणी पुरवठा कार्यालयावर धडक मोर्चा. छप्परबंद समाज क्रांती संघटना कलवड वस्ती लोहगाव यांचा विस्कळीत पाणी पुरवठ्याविरोधात तीव्र निषेध. Pune, दिनांक 6 ऑगस्ट 2025. कलवड वस्ती लोहगाव येथील नागरिकांनी आज सकाळी छप्परबंद समाज क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली बंद गार्डन पाणी पुरवठा विभागावर जोरदार हल्लाबोल आंदोलन छेडले. वस्तीतील विस्कळीत व असुविधाजनक पाणी पुरवठा वेळेस आणि व्यवस्थेवर रोष व्यक्त करत संतप्त नागरिकांनी विभाग कार्यालयावर मोर्चा नेला होता. सध्या कलवड वस्तीतील पाणी पुरवठा पहाटे 4 वाजता सुरू केला जातो, जे सामान्य नागरिकांना अत्यंत गैरसोयीचे आहे. या पार्श्वभूमीवर संघटनेने खालील प्रमुख मागण्या प्रशासनासमोर मांडल्या होत्या. छप्परबंद समाज क्रांती संघटनेचे स्पष्ट मत आहे की पाणी हा मूलभूत हक्क आहे आणि ते प्रशासनाने वेळेवर पुरवावा ही त्यांची जबाबदारी आहे. पहा ते काय म्हणाले.
हा जाणून बुजून तर अधिकाऱ्यांचा चाललाय का की पाणी कमी पाठवा म्हणून, असं काय सांगा?
जसं आपण तुम्ही म्हटलेले की बहुसंख्येने दलित आणि मुस्लिम ह्या वर्ग राहतात आणि जाणून बुजून तुम्ही बघितलं असेल बाकीच्या धानोरी भागामध्ये, टिंगरेनगरमध्ये आणि लोहगाव भागामध्ये या विमानगर भागामध्ये इथं कुठेही अशी पाण्याची कुठे किमती पणा नाही केलेलं आहे. लेकिन कलवड भागामध्ये असं झालं की जाणून बुजून या लोकांनी पूर्ण वंचित करण्यात आलेलं आहे, जाणून बुजून पाणी कपात करण्यात आलेलं आहे. आज बघितलं असेल सर्वसामान्य लोक रात्रीच्या झोपून थकून मारून आमच्या आई बहिणी सर्व रात्रीच्या दिवसभर काम करतात आणि दिवसभर काम करून ते लोक झोपून जातात आणि त्या झोपून गेल्यानंतर या पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांना जाणून बुजून 4 वाजता आणि पहाटे 3 वाजता हे पाणी सोडण्याचं टायमिंग आहे का? आता हे लोक झोपायचं, त्या 4 वाजता गार झोप लागती, त्या गार झोपाच्या टायमिंगला हे पाणी पुरवठ्याचे अधिकारी जाणून बुजून या लोकांची झोप मोडण्यासाठी, लोक कुठं तर आजारी पडण्यासाठी हे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी हे जाणून बुजून हे करतात. ते
तुमच्या एरियामध्ये दूषित पाणी येतोय असं तुमचा आरोप आहे.
आज बघितलं असेल हे पूर्ण गढूळ पाणी आम्ही समोर आणलेलं आहे. कलवड भागामध्ये आम्ही वारंवार तक्रार दिलेले आहे की वारंवार सूचना देतोय की आमच्या इथं गढूळ पाणी यायला लागले. आमच्या इथं कुठं तर एक पोरगा वारलेला, लहान मुलगा, किती वर्षाचा होता दादा? 6 वर्षाचा मुलगा होता. तो 6 वर्षाचा मुलगा ते पाणी पिऊन वारून गेलेला आहे. आणि अनेक लोक आम्ही डेंग्यू, मलेरिया या आजाराने त्रस्त आहे. आम्ही लोकांना वारंवार सूचना करतोय की आम्हाला पाणी वेळेवर द्या आणि आम्हाला टायमिंग जो आमचा आहे 6 वाजता सकाळी 7ला टाका या 8ला टाका, तुम्ही या झोपेच्या टायमिंगला तुम्ही टाकू नका. 3 वाजता 4 वाजता कोणी पाणी भरू शकता का? 5 वाजता कोणी उठू शकता का? मला सांगा.
आणि हे जाणून बुजून पाणी पुरवठ्याचे अधिकारी हे कलवड भागामध्ये जाणून बुजून हे टार्गेट करतात की कलवड भागात सोडून तुम्ही दुसरीकडे करा ना. कलवड काय तुम्ही असं टार्गेट केलं की कलवडमध्ये डेव्हलप नाही आहे, कलवडमध्ये कुठलेही रस्ते नीट नाही आहे, कलवडमध्ये कुठं तुम्हाला बघितलं असेल कचरा नीट उचलत नाही आहे, कचरा घेत नाही आहे. हे कलवड भागामध्ये काय करतात? आता तुम्ही बघितलं तर लाईटीची ते एवढं आहे की लाईटी पाणी आलं तर लाईट घालवतात की अशी परिस्थिती झाली, आम्ही पाणी भरू काल लाईटीची वाट बघू, अशी परिस्थिती झालेली आहे की कलवडमध्ये काय जाणून बुजून तुम्ही टार्गेट करता? तिथं बहुसंख्येने दलित मुस्लिम राहता म्हणून हे जाणून बुजून टार्गेट आहे, बाकी असं काही नाहीये.
यापुढे आपले पाऊल काय असणार आहे या?
आज आम्ही ह्या ठिकाणी जो आम्ही जो हजारोच्या संख्येने आलेलो आहे, जो आमच्या पूर्ण कलवड भागामध्ये लोक आलेले, सर्व महिला जागृत झालेले, सर्व पुरुष आलेले, एक काय आले काय काय त्यांना पूर्ण त्रस्त झालेले. अधिकाऱ्यांनी आमची मागणी मान्य केली तर ठीक आहे, आम्हाला वेळेवर पाणी दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर आम्ही या ऑफिसला टाळ्या ठोकण्याचं काम आम्ही करणार आहे. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला काम करून देणार नाही, आम्ही पूर्ण सूचना देतोय.
काय माहिती देणार आपण?
मी कलवड वस्तीमध्ये आज 20-25 वर्ष झाले राहतोय. बाळू वक्रे माझं नाव आहे. आतापर्यंत हा प्रॉब्लेम कधीच आला नव्हता. आज मी सुट्टी करून घरी राहिलो ह्या पाण्याच्या याच्यासाठी. हे एवढं गढूळ पाणी येतंय, गढाळ हे घाण पाणी येतंय, हे सांगण्यासाठी आम्ही इथं मोर्चा काढलाय. आणि हे जर अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहोत.
पोरगं वारलं ते सांगा पाणी.
तुमचाच पोरगा आहे का?
नाही, गल्ली नंबर 3 मध्ये या पाण्यामुळेच एक 6 वर्षाचा मुलगा वारलेला आहे 4-5 दिवसापूर्वी.
त्या मुलाचं नाव
गायकवाड आहे. आम्ही कलवड विभागामध्ये राहतो. तर सर, आम्हाला आमची तक्रार आम्ही बरेच वेळा दिलेली आहे. आमची तक्रार काय कोणी उचललेली नाही, घेतलेली नाही. पण आमच्याकडे आहे ना ड्रेनेजचं पूर्ण काळं पाणी येते आणि लास्टला सगळे म्हणतात की आम्हाला पहिलं पाणी तुम्ही भरून घ्या, खाली सोडा आणि नंतर थोड्या वेळाने भरा. लास्टला असं पाणी येतंय, तर अशा पाण्यामध्ये ह्या पाण्याचा वास येतोय, अंग खाजवायला लागले मुलांचे. आता 4 दिवसापूर्वी माझी नात आहे ना, ती ऍडमिट होती उलट्या आणि जुलाबासाठी. तर ह्याची तक्रार कोण घेणार आहे? तर आम्ही कुठे जायचं ह्याच्यासाठी? आणि दुसरी गोष्ट, पाणी 4 वाजता आलं तर ते पाणी डायरेक्ट पाणी जर लावलं टाकीत तर ते टाकीत पडणार आणि भरायचं कधी पाणी? आम्हाला पाणीही सकाळचं पाहिजे टायमिंग मध्ये आणि पाणी स्वच्छ आम्हाला दिलंच पाहिजे तुम्ही. हेच आमची ही आहे अपेक्षा.
घाण पाणी यायला लागले, लहान मुलांना उलट्या जुलाब व्हायला लागल्या सगळ्या लहान मुलांना. आमच्या लहान लहान लेकरं आहेत घरामध्ये आणि पाणी पण घाण येतंय नळाला. आणि एक तास पाणी असतंय, थोडा वेळ पाणी सोडलं की पाणी जातंय, मग पाणी पण भेटत नाही.
पाणी
पाणी 3ला येतं, कधी 4ला येतं, 3:30ला, आणि एकच तास पाणी असते. एक तासामध्ये पाणी जातं आणि घाण पाणी येतं, गढूळ पाणी, अपरात्री पाणी येतंय.
कलवडमध्ये असे
विचारपूस केली का? काय म्हणणं आहे त्यांचं?
विचारपूस केली ना मग त्यांनी, म्हणून त्यासाठीच आलोय ना आम्ही आता, त्यासाठीच आलोय आम्ही. पाणी लेट यायला लागले. पहिले 7ला पाणी यायचं, आता पाणी डायरेक्ट ते 3:30ला 4ला पाणी येतंय, ते पण गढूळ पाणी येतंय. एवढं घाण पाणी येतंय तर लहान मुलांना उलट्या जुलाब व्हायला लागल्या.
कलवडमध्ये अजून काय काय समस्या आहेत?
कलवडमध्ये ड्रेनेज लाईनचं समस्या आहे. ड्रेनेज लाईन सारखे तुंबतात, सारखं चालू आहे ड्रेनेज लाईनीचं काम, सारखं तुंबतात.
ड्रेनेज लाईन, रस्ते
रस्ते सगळे फुटल्यात तुटल्यात, खड्डे झाल्यात रस्त्यांना.
आणि पाणी.
लहान आणि पाण्याचं कशाची सोय नाही. ड्रेनेज लाईन, पाणी आणि ड्रेनेज हे रस्ते सगळे तुटलेत रस्ते.
रोड पांडे नगर रोड नंबर 7, जहाँ ड्रेनेज लाइन नहीं है, नहीं पानी है। और पानी कभी आता तो गंदा गंदा पानी आता। अगर हम पानी वालों को बोलते तो वो बोलता आगे जाओ, आगे आते तो बोलते पीछे जाओ। हम लोग का क्या होगा हाल? हम लोग को पानी कोई समय पर नहीं मिलता है।
क्या नाम है उसका? क्या नाम है उसका?
कलवड़ बस्ती।
नहीं, ये कौन आगे जाओ पीछे जाओ कौन बोलता है अधिकारी?
वो बोलने वाला, पानी छोड़ने वाला नगर, हाँ? कहीं भी बोल, हाँ?
नाम मालूम नहीं, लेकिन छोड़ने वाला वैसा बोलते हैं।
सुने, नल छोड़ने वाले से बोलते, नाम क्या बोलने का?
जाके आगे जाके पीछे जाके देखो,
हाँ?
जो पानी देते हैं वो
गई आज मैं।
हाँ, और क्या बोलते मालूम है? ड्रेनेज पानी और पीने का पानी दोनों एक ही साथ रहता। ड्रेनेज फूटा हुआ, कोई ध्यान ही नहीं है हम लोग के पर, कलवड़ बस्ती पर। कलवड़ बस्ती का क्यों नहीं है कुछ हो रहा है? आज करेंगे, 2 महीना बाद करेंगे, क्यों ऐसे कर रहे हैं?
अभी आप इधर आए, वो किसके लिए आए, मतलब कौन से?
हाँ? हम लोग पानी के लिए आए हैं, हाँ?
पानी के लिए रोड भी नहीं है।
पानी के लिए, रोड के लिए, ड्रेनेज लाइन के लिए आए हैं। बन गार्डन अगर अभी सुनवाई नहीं होगा तो बहुत सारा आदमी लेके आएंगे, पूरे गली आके यहाँ रोड ये जमाएंगे।
धिक्कार असो, धिक्कार असो.
से।